वर पावईनी ग पावईनी, आली गवर पावईनी ग पावईनी, आली काऊन किकुईनी ग किकुईनी, आली काऊन किकुईनी ग किकुईनी, गणेश बाळाला घेऊनी ग घेऊनी, गणेश बाळाला घेऊनी ग घेऊनी, बाळईना वाड्यात ग वाड्यात, बाळईना वाड्यात ग वाड्यात, त्याला जुडील दोन्ही हात ग दोन्ही हात, त्याला जुडील दोन्ही हात ग दोन्ही हात, बाळ आलया वाड्यात ग वाड्यात, बया भोजन वाड तोड ग वाड तोड, वाड आम्हाला भाजी भाकरी भाजी भाकरी, वाड आम्हाला भाजी भाकरी भाजी भाकरी, नको तुमची पोळी पाती ग पोळी पाती, आम्हाला राहू दे एक राती ग एक राती, आला शंकर धाव घेत ग धाव घेत, नाही गवर घावईत ग घावईत.